आणि या गोदामाईने आज आपल्या कुशीत सर्वांना घ्यावं असे आजचे मान्यवर आपण सर्वजण. परमपूज्य श्री माताजींनी जो काही सहजयोग दिला त्याचा आज थोडक्यात दोन मिनिटाचं प्रास्ताविक मी आपल्यासमोर सादर करतो. त्यानंतरचा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण श्री माताजींनी एकोणीसशे सत्तर साली सबंध जगाला तारणारा सहजयोग नावाचा एक योग प्रदान केला. अगदी पाच जणांपासून श्री माताजींनी या सहजयोगाचं छोटंसं रोपटं लावलं आणि या रोपट्याचं बघता बघता वटवृक्षामध्ये रूपांतर होताना आम्ही बघ बघतोय. हजारो नव्हे तर लाखो, लाखो नव्हे तर करोडो लोक या सहजयोगात येत आहेत. दीडशेच्या वर देशांमध्ये हा सहजयोग लोकांनी स्वीकारलेला आहे, कारण यामध्ये पुरेपूर सत्य आहे. आणि हे सत्य काय आहे, हे सत्य नेमकं कुठं आहे, हा सर्वव्यापी परमेश्वर काय आहे, त्याची शक्ती काय आहे, हे नुसतं या ठिकाणी आज आपल्याला सांगितलं जाणार नाही, तर याची प्रत्यक्ष अनुभूती या ठिकाणी आपल्याला होणार आहे. म्हणून हा घाट सर्व या ठिकाणी घातलेला आहे. या सत्यामुळे जो फायदा आम्हा सर्वांना झाला तो फायदा कुठंतरी या गोदा भक्तांना व्हावा, आपण सर्वांना व्हावा, यासाठी ही तळमळ आहे. म्हणून माझी वैयक्तिक तळमळ अशी आहे की आज कृपा करून घड्याळाच्या काट्याकडे बघू नका. आज मनातील जी काही चलबिचल आहे ती परमेश्वरीच्या श्रीचरणांवर सोडून द्या. आणि बघा, आज या ठिकाणाहून ज्या वेळेला आपण जाल त्यावेळेला आपण काहीतरी अमूल्य असा ठेवा आपण घेऊन जाल. मग हा अमूल्य ठेवा काय आहे, तरी आपल्यामधील असलेली परमेश्वरी शक्ती आहे. अहो, चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून या परमेश्वराने आपल्याला मानव जन्म दिला. त्या परमेश्वराची जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्हा आम्हा सगळ्यांमध्ये आहे आणि तीच इच्छा आज या ठिकाणी आपल्याला जागृत करून घ्यायची आहे. मग ही इच्छा कुठली? ऋषीमुनींनी, साधू संतांनी कुठल्या गोष्टीसाठी आपलं आयुष्य खर्च केलं? अगदी श्रीरामांपासून सर्व संतांपर्यंत या सर्वांनी का आपलं आयुष्य खर्च केलं, ही गोष्ट आपल्याला आज या ठिकाणी उमगणार आहे. आणि याची प्रचिती, याची देही याची डोळा या ठिकाणी आज आपल्याला होणार आहे.
श्री माताजींनी सांगितलं की प्रत्येक मनुष्याच्या देहामध्ये जी कुंडलिनी शक्ती आहे, ही कुंडलिनी शक्ती जागृत केल्यानंतर माणसाच्या आत्म्याचा संबंध हा परमात्म्याशी होतो आणि तो योग मार्गाला प्राप्त होतो, अधिकारी होतो. आणि हीच शिकवण सर्व साधू संतांनी आपल्याला दिली आहे. देह देवाचं मंदिर आहे, आता आत्मा परमेश्वर सांगणारा अध्यात्म आपल्या सर्वांचा आहे. मग आपण कुठल्या कर्मकांडांमध्ये अडकून बसलेलो आहे ही स्वतःला आपण विचारणा केली पाहिजे. देह देह देवाचे मंदिर आता आत्मा परमेश्वर, जशी उसात साखर तसा देहात ईश्वर, जसा दुधामध्ये लोणी तसा देही चक्रपाणी. हे संतांनी सांगत गेले आणि संत सांगता सांगता संतांबद्दल एकाने सांगितलं, ते वाट कृपेची करीतो, ते दिशा स्नेहीची भरितो, जीवातळी अंथरितो आपला जीव. कसे होते संत बघा, ते वाट कृपेची करीतो, ते दिशा स्नेहीची भरितो, जीवातळी अंथरितो आपला जीव. असा होता संतांचा सर्वांभूती कळवळा. पंढरीच्या विठ्ठलाचा नामगजर करीत करीत प्रेम भक्तीचा सोपा मार्ग या कृपावंतांनी महाराष्ट्राला दाखविला. अतिशय सोपा अध्यात्म या कृपावंतांनी दिला हो. यज्ञ याग नको, जपताप नको असेल तरी चालेल, षोडशोपचारांची पूजा नको असेल तरी चालेल, नुसतं देवाचं नामस्मरण केलं की मोक्षाचा मार्ग सोपा होतो. ही शिकवण देण्याकरिता ज्ञानदेव म्हणाले, देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधिले. देवाचं नामस्मरण करण्याची गरज नको असेल आपली आपल्याला तरी चालेल, परंतु आपलं मन, आपली बुद्धी, आपलं शरीर, आपलं सारं सारांश काही त्याच्या द्वारी ठेवून त्याच्या द्वारी क्षणभर तरी उभे राहाल. अहो, एवढी जरी साधना झाली तरी ही माऊली तुमचं बोट धरून तुम्हाला आज मुक्ती सोमा सोपानाकडे घेऊन जाईल. आणि याच मुक्ती सोपानाकडे घेऊन जाण्यासाठी हा सहजयोग आज का महायोग हा कार्यक्रम काय आहे, हा नुसतं सांगण्यासाठी नाही तर याची जाणीव करून देण्यासाठी आज मी या ठिकाणी विनंती करतो आजचे प्रमुख वक्ते श्री.